वसे मास्तरांनी केली या गणिताची कमाल आणि माझ्या व्हिडिओवरती करणार चुकीचं उत्तर देऊन स्वतःची लाल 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 लाल, अरे लाल लाल लाल, अरे लाल कर्यानो या रे या, लवकर सारे या रे या, स्वतःची लाल करा करा, लवकर करा करा आणि मजा करा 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 करा. ठीक आहे. तर वसे मास्तर जे रिनॉन्ड आपल्या महाराष्ट्राचे पुस्तकातले, काय म्हणतात, कोणतं पुस्तक आहे, माझ्याकडे खूप वर्ष झाले त्यांचं पुस्तक आहे, पण त्यांच्या पुस्तकामध्ये पण खूप सारे चुकीचे उत्तर आहेत. तर त्यातलं हे एक व्हिडिओतलं ह्या गणिताचं उत्तर चुकीचं आहे. हे भरपूर विद्यार्थ्यांनी मला विचारलं होतं, मागे पण मी ह्याचं सोल्युशन टाकलं होतं, पण पोरं स्वतःची लाल करण्यात काही मागे पुढे पाहत नाहीत. तर असो, स्वतःचे बेसिक कन्सेप्ट क्लिअर नाही, फक्त उत्तरं मारायची कशी बरोबर, रट्टेबाज पोरं, हॅट्स ऑफ. ठीक आहे, चला गणित बघूया. ह्याचं सोल्युशन मी एकदा परत व्यवस्थितरित्या सांगतो, कारण की तो जुन्या काळातला व्हिडिओ होता, 1957ला टाकला होता मी, सॉरी, माझं चॅनल 2022चा आहे. तर 2022ला ज्यावेळेस मी फर्स्ट टाईम व्हिडिओ टाकायला सुरुवात केली होती त्यामध्ये हे गणित घेतलं होतं आणि पोरांनी अक्कल हुशारी मला पाजलेली आहे. तर ठीक आहे, परत एकदा आता थोडंसं माझं काहीतरी नाव आहे महाराष्ट्रामध्ये, दोन शब्द ऐकणारे विद्यार्थी जमा झाले तर माझे, तर मी पण स्वतःची थोडीशी लाल करून घेतो. मी पण विद्यार्थी दशेत होतो. ठीक आहे, गणित दिलेलं आहे बघा. हौदात लावलेल्या 3 नळांची त्रिज्या अनुक्रमे 2 सेंटीमीटर, 3 सेंटीमीटर आणि 4 सेंटीमीटर आहे. काय दिलेलं आहे? त्रिज्या दिलेली आहे. सर्वात लहान नळ या हौदाला 144 मिनिटात भरतो. जर नळातून पडणारे पाणी नळाच्या त्रिज्येच्या वर्गाच्या समप्रमाणात असेल तर पूर्ण हौद भरण्यास किती वेळ लागेल? ठीक आहे, हा प्रश्न थोडासा इनकम्प्लीट आहे. आता मी वसे मास्तरांना काही म्हणणार नाही, कारण की त्यांची टीम असते, प्रत्येक गोष्टीत लक्ष घालणं शक्य नाही आहे. पण जर त्यांनी हा व्हिडिओ बघितला तर प्लीज मास्तरजी, ह्या टाईपचे दोन गणित आहेत तुमच्या ह्याच्यावरती, ते दोन्ही करेक्ट करून घ्या. दोन्ही गणितं मी घेणारच आहे, याच्यानंतरचं दुसरं गणित पण आहे माझ्याकडे. तर ठीक आहे, ह्याच्यामध्ये तर पूर्ण हौद भरण्यास कोणाला ते दिलं नाही आहे, कारण की 3 नळ आहेत आणि लहान्यानं दिलं की 144 मिनिटं लागतील, तर मोठ्याने सांगायचं होतं किंवा तिघांना मिळून सांगायचं होतं, पण ह्याच्यामध्ये नमूद नाही आहे. मी असं कन्सिडर करतो की ते तिन्ही नळ म्हणून असं टाकलं असेल त्यांनी की तिन्ही नळ किती वेळेत ते पाणी भरेल, हौद भरण्यास किती वेळ लागेल. तर ठीक आहे, आता बेसिक्स कन्सेप्ट समजून घेऊ. गणिताची फारच वाट लावली आहे. ठीक आहे, पैसे कमवून झाले असतील तर प्लीज विद्यार्थ्यांच्या हिताकडे थोडंसं लक्ष देण्यास आपण हे करावे. थोडंसंच, जास्त म्हणत नाही मी, काही काही गोष्टीत करेक्शन गरजेचं आहे.
बघा, हौदात लावलेल्या 3 नळांची त्रिज्या दिलेली आहे 2 सेंटीमीटर. मी लिहितो, 3 नळ आहेत आपल्याकडे, एक दो आहे 2 सेंटीमीटरचा आहे, दुसरा आहे 3 सेंटीमीटरचा आणि चौथा आहे 4 सेंटीमीटरचा. ठीक आहे, मी 2 3 4 असं लिहितो. त्यांचं म्हणणं आहे की नळातून पडणारे पाणी, आता ह्या ज्या नळातून पडणारे पाणी आणि हे काय आहे, सगळ्यांची त्रिज्या आहे, हे काय आहे, त्रिज्या दिलेली आहे 2 सेंटीमीटर, 3 सेंटीमीटर आणि 4 सेंटीमीटर. पडणारे पाणी नळाच्या त्रिज्येच्या वर्गाच्या समप्रमाणात असेल. नळाच्या त्रिज्येच्या वर्गाच्या, नळाची त्रिज्या आहे 2, तर ह्याच्या वर्गाच्या म्हणजेच ह्याचा वर्ग किती येणार आहे, तर 2चा वर्ग. तर मी काय म्हणेल की समजा ह्याच्यातून 4 एकक, 2चा वर्ग म्हणजे 4 एकक पाणी पडत असेल. त्याच्यानंतर ह्याचा वर्ग प्रत्येकाच्या वर्गाच्या समप्रमाणात म्हटलेला आहे. मग 3चा वर्ग किती येतो, तर 9 येतो. 4चा वर्ग सांगितलं तर 4चा वर्ग किती येणार आहे, तर 16 येणार आहे. म्हणजेच यांचं जे पाणी पडणार आहे, तर असं समजा की हे लिटर आहे, आपण जास्त शहाणपणा करूया, थोडंसं लिटरमध्ये समजूया की 2 सेंटीमीटरमधनं पडणारं पाणी, आता रेट माहिती नाही आहे म्हणजे किती मिनिटाला किती पाणी टाकतोय, आपण समजूया की एकक मानण्यापेक्षा आपल्याला पाणी समजतं की लिटरमध्ये मोजलं जातं. तर मग आपण मानलं की हा 4 लिटर प्रत्येक मिनिटाला पाणी टाकत आहे. ठीक आहे, 2 सेंटीमीटरवाला वर्गाच्या समप्रमाणात, वर्गाच्या प्रमाणात म्हणजे 4 लिटर टाकत आहे. 3 वाला जो थोडासा अजून मोठा नळ आहे, 2 सेंटीमीटरवाला 3 वाला अजून मोठा आहे, तो 9 लिटर टाकत आहे. आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात मोठा जो नळ आहे तो 16 लिटर पाणी टाकत आहे. आता काय म्हटलं की प्रत्येक मिनिटाला, ठीक आहे, आपण हे काय करत आहोत, हे जे काढलं आहे ही काय होतं, प्रत्येक मिनिटाला पाणी टाकण्याची क्षमता होते. क्षमता म्हणजे म्हणण्यापेक्षा एफिशियन्सी म्हणू शकता तुम्ही. ही त्यांची काय झाली, एफिशियन्सी, इंग्लिशमध्ये क्षमता. क्षमताचा 2 अर्थ मराठीत निघतो म्हणून इफिशियन्सी टाकलेला आहे मी, की हा 16 लिटर प्रत्येक मिनिटाला टाकेल, हा 9 लिटर प्रत्येक मिनिटाला टाकेल आणि हा छोटावाला 4 लिटर प्रत्येक मिनिटाला टाकेल. ठीक आहे, आता काय म्हणणं आहे की ह्या हौदाला, कोणाला, सर्वात लहान ह्या हौदाला कोणता एक हौद असणार आहे, स्पेसिफिक हौद आहे, एकच हौद आहे, त्या हौद काही चेंज केला नाही त्यांनी. ठीक आहे, तो हौद आहे त्या हौदाला 144 मिनिटात भरतो. <clears throat> जर हा छोटा नळ 4 लिटर प्रत्येक मिनिटाला पाणी टाकत आहे आणि यांनी 144 मिनिटं पाणी भरला, 144 मिनिटात टाकी भरली, म्हणजे हा जर प्रत्येक मिनिटाला 4 लिटर पाणी टाकत आहे आणि ह्याने 144 मिनिटं चालू राहिला तर किती पाणी टाकून झालं असतं, तर 144 गुणिला 4 लिटर एवढं पाणी त्या टाकीत बसलं असतं. आता ते किती आहे तुम्हाला काढायचं असेल तर काढू शकता, किती आहे बघा, 4 चौक 16, हातचा आला 1, 4 चौक 16 आणि 1 17, हातचा आला 1, 4 आणि 1 5, म्हणजे 576 लिटर. आता इथं लिटर लिहिणं गरजेचं नाही आहे, पण तुम्हाला समजावं म्हणून मी इथं लिहित आहे की 576 लिटरचा हा पूर्ण जो हौद आहे, हा पूर्ण हौद जो होता तो 576 लिटरचा. आता हा 576 हौद लिटरचा ह्याची कॅपॅसिटी आहे, ज्याला मराठीत परत काय म्हणतात, क्षमता म्हणतात. तर त्याच्यामुळे कन्फ्यूज होऊन व्हावं म्हणून मी इंग्लिशमध्ये लिहिले ते शब्द. ठीक आहे, की ह्याच्या ह्या टाकीची सॉरी ह्या हौदाची कॅपॅसिटी किती आहे? 576 लिटरची आहे, 576 लिटरची. आता काय म्हणणं आहे तर हौद पूर्ण भरण्यास किती वेळ लागेल कोणाला, तर ते दिलं नव्हतं. जर मोठ्याला म्हटलं असतं, मोठ्याला जर त्यांनी म्हटलं असतं की मोठ्या हौदाला सॉरी मोठ्या नळाला ते टाकी भरण्यास किती वेळ लागेल, तर 576 लिटरची टाकी आहे आणि हा प्रत्येक लिटरला प्रत्येक मिनिटाला 16 लिटर पाणी टाकत आहे, तर एवढं मिनिट त्याला लागले असते. पण त्यांनी काय दिलं नाही आहे म्हणून मी तिन्ही समजतो की 576 लिटरची टाकी आहे आणि तिन्ही नळ मिळून जर चालू असेल तर किती पाणी टाकतील, तर इथे येतील 16 प्लस 9 25, 25 आणि 4 29 लिटर. तिन्ही नळ जर सोबत असतील तर 29 लिटर प्रत्येक मिनिटाला पाणी टाकेल. हे बघा, हा प्रत्येक मिनिटाला 4 लिटर पाणी टाकत आहे, हा प्रत्येक मिनिटाला 9 लिटर टाकत आहे आणि हा प्रत्येक मिनिटाला 16 लिटर टाकत आहे. तर 9 4 13 प्लस 16 29 लिटर पाणी टाकत आहे प्रत्येक मिनिटाला. आणि टाकी आहे 576 लिटरची, तर 29 ही लिटर आणि हा लिटर प्रत्येक मिनिटाला, तर त्याला किती वेळ लागेल? हा लिटर लिटर कटेल, वरती वरती मिनिट येईल फक्त, ठीक आहे, वरती येईल मिनिट. मग 576 बाय 29 मिनिट एवढा त्यांना वेळ लागायला पाहिजे टाकी भरायला. पण इथे दिलेलं नाही आहे, तर पोरं डोळे झाकून हे उत्तर मारतात, जे की आपल्या कोणाची देणगी आहे, ठीक आहे, ज्यांनी खूप सारे पैसे कमवलेत, पण आता त्यांना पोरांचं काही घेणं देणं नाही. तिकडं त्यांच्या कुठेतरी पर्सनल कमेंट नाही करायला पाहिजे, पण त्यांच्या पुस्तकावरती कोणाचा तरी ॲक्टरचा फोटो आहे, मग तुम्ही ते शोबाजी करण्यासाठी थोडंसं शोबाजी करण्यात तिथे टाईम घालवण्यापेक्षा थोडंसं कंटेंट इम्प्रूव्ह केलं तर पोरांचंही भलं होईल आणि तो पोरं माझ्या कमेंटवरती येऊन लाल करायचा प्रयत्न नाही करणार, मला अक्कल हुशारी नाही शिकवणार असो. पण तुम्ही तुमचे प्रोग्राम चालू ठेवा, तुम्हाला तर फेमस व्हायचं आहे सगळ्यांनाच. बघा आता हे काय आहे, एवढे मिनटं लागतील तर 29 576 भागीला 29 एवढे मिनटं लागणार आहे. तर 576ला 29ने भाग दिला तर 29 1 29, खाली उरतील किती 28 आणि हे 96, मग इथे 19 राहतील, म्हणजे 9ने भाग जाईल, कारण की हे 290 होतील, बरोबर का, 290 होतील. म्हणजे 9ने भाग दिल्यानंतर 9 9 81, 8 8, 9 2 18, 18 आणि 8 26, 261, 261 किती राहतील 5 2, ठीक आहे, 25 उरले, 25 उरलेले आहे. मग उत्तर किती येणार आहे 29, वरती येतील 25 आणि छेदात किती येणार आहे 29 मिनिट एवढा त्यांना वेळ लागेल जर तिन्ही नळ चालू ठेवले तर. आणि जर ते चालू नाही ठेवले किंवा हा ऑप्शन, हा ऑप्शन किंवा हा ऑप्शन, दोघांपैकी जो ऑप्शन असणार आहे तेच तुमचं उत्तर असणार आहे, 576/29 किंवा 1925/29. तर ह्या तिघेही उत्तर नाही आहेत बघा, हे उत्तर नाही आहे, ह्याच्या खाली 29 नाही, ह्याच्या खाली 29 नाही, ह्याच्यामध्ये 29 नाही. तर आपलं उत्तर काय असायला पाहिजे? तर यापैकी नाही. तर लाल कर्यांनो या आणि मला थोडीशी अक्कल हुशारी द्या. मला माहिती आहे तुमच्याजवळ खूप जास्त सोल्युशन असणार आहे, तर तुमची नक्कीच इथे कमतरता आहे तुमच्या अक्कल हुशारी मला इथे शिकवण्याची. तर बघा, आपला एक टेलिग्राम ग्रुपसुद्धा आहे, त्यावरती जर तुम्हाला तुमचे प्रश्न पाठवायचे असतील तर बिंदास तुमचे प्रश्न मला बिंदास इथे पाठवू शकता. आपण नाम मात्र फीस 59 रुपयामध्ये ही मेंबरशिप चालू केलेली आहे आणि त्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत बघा. मंथली मेंबरशिप आहे पहिले तर, म्हणजे एका महिन्यामध्ये 59 रुपये फिक्स चार्ज आहे प्रत्येक महिन्याला. त्यामध्ये अनलिमिटेड टाईम, तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघा, एक वेळेस बघा, दोन वेळेस, 10 वेळेस, 100 वेळेस, 1000 वेळेस, किती वेळेस बघा, काही लिमिट नाही. आणि विशेष म्हणजे एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपू शकता, म्हणजे 59 रुपयामध्ये. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.